स्वागत आहे. नवीन ब्लॉग करत आहे आपण आज. आप- आज बघू शकता आपण संदेश हा नवीन क्षेत्रामध्ये आपण चाललो आहे. संदेश आज आपल्याला त्याच्या सांग सांगणार आहे तो कसं काय म्हणजे ऊस कसं नि निर्यात होतं निर्यात होतं, खत पाणी, तो सगळं माहिती आज सांगणार आहे. चला संदेश, सांगा माहिती.
नमस्कार, संदेश कॉमेडी व्हिडिओमध्ये सरसे स्वागत आपल्या युजरचं. आपल्या आता इंग्लिशमधनं नाव केलेलं आहे Sadesh sawle होतं का मराठीतून टाकायचं, ते आपण इंग्लिशमधनं केलेलं आहे संदेश कॉमेडी व्हिडिओ.
ही सूचना ध्यानपूर्वक ऐका मित्रांनो. सर्च करायचं तुम्ही संदेश व्हिडिओ कॉमेडी करू शकता आणि नंतर व्हिडिओ बघायला मिळतील त्याचे short video, live video, blog पाहण्यासाठी तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा.
आपण आज चिंचेचं झाड जाऊया पहिल्यांदा.
हे चिंचाचं झाड आहे सोमा संदेशचं.
चिंचेचं झाड आहे तर हे जे झाड आहेत आपण म्हणजे आपल्या ब्लॉगमध्ये एकदा दावलेलं आहे, तरी अजून एकदा ब्लॉग ह्याच्यावरच करूया म्हणलं. ही गिनीगोल आहे इकडं, इकडं आंब्याची झाड आहेत. ते आपण लोकेशनला अजून काही व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ टाकलेला नाही, तर टाकायचं आपल्याला शॉर्ट व्हिडिओ इथला बी एक. आपला सकाळी एक शॉर्ट व्हिडिओ पडलाय, ती तुम्ही बघून घ्या, त्याच्यावर कमेंट करा, शेअर करा लोकांना. पुढचं बोला बघा
बघू शकता आपण हे नारळाचे झाडे सर्व पाहू शकता. अशा प्रकारे आपण शेतामध्ये जे लावला आहे तो संदेश दाखवत आहे प्रत्यक्ष आपणपणे. संदेशच्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, नोटिफिकेशन पहिल्यांदा ऑन करा, कारण जास्तीत जास्त तुम्हाला सूचना किंवा नोटिफिकेशन पडतील.
करा.
जे व्हिडिओ तो टाकेल ते तुम्हाला बघायला मिळेल. संदेश आपण शेत पाहत आहे. संदेश हे या झाडा लहानपणापासून असल्यापासून हे झाडे आहेत ते पाहू शकता. संदेश पेरूची झाडे आहेत, आंब्याची झाडे आहेत, सर्व प्रकारची झाडे आपल्या इथे शेतामध्ये लावण्यात आलेले आहे.
गरीब कुटुंबामधला एक शेतकरी माणूस मी.
गरीब कुटुंबातील शेतकरी आहे संदेश. आपण बघू शकता संदेश हा
एक प्रवास आपला झोपडीपासून आहे,
झोपडीपासून ते आज मोठ्या घरापर्यंत आलेला आहे. इथूनही संदेश तुला शुभेच्छा, तू मोठ्या घरात नक्की जाशील, ही सगळ्यांचे आशीर्वाद आहे.
आपली झोपडीपासून प्रवास आहे. घरात जेव्हा कोकणात पाऊस आहे तेव्हा आमच्या घरात गळत होतो, गुडघे एवढं पाणी साठत होतं झोपडीतनं. त्यात आपण दिवस काढलेला आहे. मी त्या टायमाला कमीत कमी एक आठ वर्षाचा असेल, तवाचा प्रवास आहे माझा.
बघा, संदेश हे गरीब कुटुंबातील मुलगा आहे. तो आपण लाईक करा, सबस्क्राईब करा. गरीब कुटुंबातील मुलांना तुम्ही सपोर्ट करा. शेतकरी तुम्ही बी असताल, बघणारे शेतकरीच आहेत, त्यामुळे तुम्ही शेतकऱ्या मुलाला एक सपोर्ट करा. व्हिडिओ नवीन नवीन
आपली झोपडी म्हणजे आता पडून गेलेली आहे, तुम्हाला लाईव्ह मध्ये दावली बी असते. आता फक्त कड साईडनं त्यांची धोंड्याची भिताड राहिली आहे.
मग प्रत्यक्ष लोकांना दाखवू शकता का ऑडियन्सला तुम्ही?
ऑडियन्सला धावू शकतोय, काय नाही. आपली झोपडी जिथं राहत होतो आपण, जेव्हा आठ वर्षाचा राहत होतो त्या टाइम
चला बघूया. जुनं घर आपण संदेश दाखवणार आहे, ते पाहूया. चला,
त्या टायमाला आपण पावसाळ्यात वरनं गळत होतं छपार, त्यात आपण दिवस चाललेला माणूस आहे मी शेतकरी.
म्हणजे तुमच्या आजोबांचे घर आहेत, तेव्हाचे घरे आहेत, ते संदेश दाखवणार आहे. हे आपण बघू शकता. संदेशचे जनावरे सुद्धा आपण पाहू शकता. संदेश हे किती जनावर आहेत तुमच्याकडे संदेश?
आपल्याकडं चार पाच जनावर आहेत
चार पाच जनावर आहे संदेशकड. बघू शकता आपण जनावर. ग्रामातून संदेश येत, त्यामुळे ग्रामीण भाग आहे आमचा इकडे. सरकुली नाव गाव आहे त्या गावाचं, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर या गावातून आम्ही येत आहे.
त्या गावात. आपण व्हिडिओ करत आहे. तो एक आपण छोटस घर दावत आहे त्यांना, ऑडियन्सला घर दावा.
दोन मिनिटं. हे आपण बघू शकता,
आपण ह्या घरात राहत होतो कंपल्सरी पहिले. तिथं आपण राहतो ती ह्या छपरात असल्या.
आपण बघू शकता.
आता इथं डांबर रस्ता झालेला आहे, खरं पहिला इथं चिखलाचा.
कसला रस्ता होता संदेश आधी?
ऑडियन्सला आपलं घर दावा पहिल्यांदा.
घर बघू शकता आपण, दगडाचं घर आहे,
इथं पिपळाचं सावली, इथं लोकेशन आपले व्हिडिओ काढतो आपण लोकेशन.
जुनं घर आहे झोपडीचं. आता दगडच राहिले, बाकी काय राहिलं नाही आता. आणि पलीकडं आहे तो
ह्या झोपडीत आपण दिवस काढलेला गरीब मी शेतकरी आहे. तुम्ही लाईक करा, मला सपोर्ट करा,
नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
भेटूया. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि नोटिफिकेशन ऑन करा.
धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बघू.